साधू संत देखील आशीर्वाद देण्यासाठी या कार्य शपथविधी सोहळ्याला येणार आहेत आणि त्या व्यतिरिक्त जवळजवळ लाडक्या बहिणी या पाच ते दहा हजाराच्या घरात येतील त्यांची वेगळी बसण्याची व्यवस्था केली आहे मुंबईतल्या हाऊसिंग सोसायटीजनी जे आम्हाला मदत केली त्यामुळे हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन सेक्रेटरी असे पाच हजार लोकं येतील कार्यकर्ते आणि शेतकरी जवळजवळ दोन अडीच हजार शेतकरी वेगवेगळ्या भागातून येणार असं सा सांगितलं वारकरी पंथाचे लोक येणार आहेत डबेवाले येणार आहेत आणि यावेळी एक तर चाळीस ते पन्नास हजाराहून अधिक कार्यकर्ते हे आपल्याला त्या सभास्थळी दिसतील कारण आझाद मैदानमध्ये आम्ही जवळजवळ चाळीस हजार टीकेचा बंदोबस्त केलेला आहे त्या व्यतिरिक्त दोन हजार व्ही व्ही आय पी आणि व्ही आय पीची व्यवस्था वेगळी केलेली आहे मला वाटतं की हा एक अद्भूतपूर्व सोहळा हा स अखंड देशात पाहायला मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे ई डी स्क्रीन आहे त्या त्या एलईडी स्क्रीनवरती हा शपथविधी सोळा लाईव्ह गेला हा प्रश्न मला वाटतं तुम्ही जी ईडीनच्या सेक्रेटरीला विचारलात तर बरं होईल परंतु नियमानुसार माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांना सरकारच आमंत्रित करतं आता येणं न येणं त्या कोतेपणा दाखवणं हा त्यांचा प्रश्न